9 तारीख म्हणजे भाईंचा जन्मदिवस आणि तोच धागा पकडून, कारण माझा सुद्धा जन्म 9 जुलैला भाई, आणि 9 तारीख म्हटली की शुभ असते उदयजी. आणि मग 9 तारखेला सकाळी भाईंना भेटलो, भाईंचे आशीर्वाद घेतले आणि भाईंना म्हटलं की मला आता कुटुंबातला एक सदस्य, छोटा भाऊ मागे राहिला होता, तो तुमच्या परिवारामध्ये परत येऊ इच्छितो अशी इच्छा व्यक्त केली. आणि माझ्यासोबत माझ्या मतदारसंघातले अनेक मंडळी आपल्या शिवसेनेमध्ये येऊ इच्छितात अशा तरी इच्छा व्यक्त केली आणि आजचा हा सुवर्ण दिवस निघाला. मी खरोखर स्वतःला नशिबान समजतो, कारण ही जागा पवित्र आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्पर्शाने ही जागा पवित्र झालेली आहे. त्यांच्या आधिपत्याखाली शिंदे साहेबांचं नेतृत्व उभं राहिलं हे संपूर्ण Maharashtra ने आणि संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे. आणि मला आठवतो तो प्रसंग भाई, की वंदनीय Shivsena प्रमुखांच्या आशीर्वादाने मी 2000 साली जिल्हा प्रमुख झालो आणि जिल्हा प्रमुख झाल्यानंतर या ठिकाणी स्वतः दिघे साहेबांनी माझ्या ठिकाणी सत्कार सन्मान केला होता ह्या आपल्या मठामध्ये. आणि पुन्हा एकदा एवढ्या वर्षानंतर शिंदे साहेबांनी या ठिकाणी माझा सत्कार सन्मान केला, आपल्या कुटुंबामध्ये सामावून घेतला. मी खरोखर स्वतःला नशिबान समजतो. आज या ठिकाणी माझ्या डोळ्यामध्ये, दोन्ही डोळ्यामध्ये अश्रू आहेत. एका डोळ्यामध्ये भाई दुःखाश्रू आहेत. का गेली 38 वर्ष Shivsena प्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेनेचं काम करत असताना नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि त्यानंतर 2009, 2014 आणि 2019 त्या कालावधीमध्ये मी आमदार होऊ शकलो. नंतर Shivsena उपनेता झालो. ह्या संपूर्ण वाटचालीमध्ये.